स्वातंत्र्यपूर्व काळापासून टपाल विभागाकडून प्रसिद्ध करण्यात आलेली वेगवेगळी टपाल तिकिटे पाहण्याचा आनंद कल्याणमधील नागरिकांसह विद्यार्थ्यांना टपाल खात्याच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या गेमपेक्स ठाणे दोन हजार चोवीस या प्रदर्शनाच्या माध्यमातून घेता आला. शहाड येथील सेंच्युरी रेऑन क्लबमध्ये आयोजित करण्यात आलेल्या या प्रदर्शनात दीड ते दोन हजार दुर्मिळ तिकिटे मांडण्यात आली होती. अनेक तिकीट संग्रहकांनी देखील आपल्याकडील तिकिटे या प्रदर्शनात मांडली होती. या प्रदर्शनाचे उद्घाटन अप्पर पोलीस आयुक्त संजय जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सेंच्युरी रेऑन कंपनीचे केंद्र प्रमुख दिग्विजय पांडे, नवी मुंबईचे प्रवर टपाल अधीक्षक नितीन येवला यांच्यासह या प्रदर्शनाचे आयोजक ठाण्याचे प्रवर टपाल अधीक्षक समीर महाजन उपस्थित होते. यावेळी माहिती देताना सिंध प्रांतात प्रथम तिकिटाला सुरुवात झाली. या तिकिटाला सिंध डाक म्हणून ओळखले जाते, अशी माहिती यावेळी टपाल तिकीट संग्रहकांनी विद्यार्थ्यांना दिली. कल्याणमधील उल्हास चोरगे यांच्या संग्रहात पाच हजाराहून अधिक तिकिटे आहेत.